व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की काही शेतकऱ्यांची कमेंट होती मित्रांनो मला की सोलार पंपचे वेंडर सिलेक्शन करून 4 ते 5 महिने झाले तरीसुद्धा अजून आम्हाला सोलार इन्स्टॉलेशन करून मिळालेलं नाही किंवा सोलारचे पैसे भरून वेंडर सिलेक्शन करून जवळपास आता 7-8 महिने होत आले तरीसुद्धा मला अजून सोलारचं जे पॅनल आहे उभारण्यात आलेलं नाही. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, या अशा कमेंट केलेल्या आहे मला शेतकरी मित्रांनी की मी 5 महिने झाले वेंडर सिलेक्शन केलेलं आहे, पण वेंडर सिलेक्शन करूनसुद्धा मला अजून 5 महिने झाले सोलार मिळालेला नाही, तर मग मी आता काय करावे? तर शेतकरी मित्रांनो, असे भरपूर शेतकरी आहेत की ज्यांनी 5 महिने झाले, 4 महिने झाले वेंडर सिलेक्शन करून झालेले आहे, तरीसुद्धा त्यांना अजून हा सोलार इन्स्टॉलेशन करून मिळाले नाही. तर मित्रांनो, अशा वेळेस तुम्ही काय करा की तुमचं जे तालुका लेवलला जे महावितरणाचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन द्या, अर्ज करा की मी 4 महिने झाले वेंडर सिलेक्शन केलेलं आहे तरीसुद्धा मला सोलार पंप का मिळत नाही. तर हा असा अर्ज करा आणि त्याची मित्रांनो काय करा, ओसी घ्या. ओसी म्हणजे तुम्ही जे अर्ज लिहिला त्याची एक झेरॉक्स करा. झेरॉक्स करून त्या ऑफिसला तुम्ही नेणार, त्या ऑफिसर जिथं जो साहेब असेल त्याची त्या ओसीवरती सही घ्या, तारीख टाका आणि तो ओसी घरी घेऊन या आणि 10 दिवस थांबा. 10 दिवसानंतर परत एक अर्ज करा. अर्ज केल्यानंतर तुम्ही जे ओसी आणलेली होती मित्रांनो, ती ओसीची झेरॉक्स त्या अर्जाला लावा आणि जो तुम्ही डबल अर्ज करणार आहात तो ॲप्लिकेशनचा परत एक झेरॉक्स काढा, ओसी काढा आणि परत त्या ऑफिसमध्ये जा आणि त्यांच्याकडून परत तिच्यावरती साईन घ्या आणि त्याची पण ओसी तुमच्याकडे ठेवा. म्हणजे 2 ओसी असे आपल्याला 3 वेळेस अर्ज करायचा मित्रांनो. त्यामध्ये 10 ते 15 दिवसाचा गॅप ठेवायचा. प्रत्येक अर्जामध्ये 10 ते 15 दिवसाचा गॅप ठेवा. नंतर त्या 15 दिवसानंतर समजून घ्या तुमचा जवळपास 1 ते 1.5 महिना जाईल त्या अर्जांमध्ये. जर 1.5 महिन्यात सुद्धा तुमचं जर ते दखल घेत नसतील, तुम्हाला सोलार पॅनल जे देत नसतील, तर तुमचं जिल्हा लेवलला एक महावितरणाचं ऑफिस असतं मित्रांनो, MCB office असतं, तिथे तुम्ही जा आणि जे तुम्ही ते 3 ज्या ओसी केलेल्या आहेत त्या ओसी लावा, परत त्या ओसीला अर्ज करा जिल्हा लेवलला की बुवा मी आता हे 3 वेळेस अर्ज करून झालेले आहे, 1.5 महिन्यापासून मी अर्ज करतोय तरी माझ्या याच्यावर काही दखल होत नाही. आता आम्ही पर्याय नसताना तुमच्याकडे आलेलो आहेत, तरी तुम्ही आता या मॅटरमध्ये दखल घाला आणि मला सोलार पंपाचं काय तो मार्ग मोकळा करा आणि हा अर्ज द्या. परत त्यांच्याकडून सुद्धा ती ओसी एक घ्या. नंतर 10 दिवस थांबा मित्रांनो. 10 दिवसानंतर तुम्ही डायरेक्ट तिच्यावरती जो माहितीचा अधिकार असतो मित्रांनो, तो माहितीचा अधिकार तुम्ही तिच्यावरती टाकू शकता मित्रांनो. माहितीचा अधिकार टाकणार हा त्या अर्जामध्ये उल्लेख करा की जर तुम्ही मला 10 दिवसामध्ये जर मला या सोलारचं पासून जर मला माझा प्रश्न जर सोडवला नाही तर मी माहितीचा अधिकार टाकणार आहे. हा तुम्ही त्याच्यामध्ये एक टीप म्हणून लिहून द्या. आणि जर ते देत नसतील तुम्ही तर माहितीचा अधिकार टाका मित्रांनो. पहा, तुम्ही जर माहितीचा अधिकार हा नुसता तिथं पॉईंट जरी वापरला, आणि आमच्याकडे प्रूफ आहे मित्रांनो की 3-4 वेळेस आपण अर्ज करून चुकलेलो आहे, त्यांची ओसी घेतलेली आहे. म्हणजे जे गव्हर्नमेंटचे जे लोक आहेत या माझ्या विषयावरती काहीच काम करत नाही, याच्यावरून असं सिद्ध होते. आणि तुम्ही त्याच्यावरती माहितीचा अधिकार टाकू शकता. माहितीचा अधिकार टाकण्याची जर तुम्ही त्यांना धमकी दिली मित्रांनो, तर तुम्हाला मी सांगतो तुमचा हा 10 ते 15 दिवसामध्ये सोलार हा इन्स्टॉलेशन होणार आणि तुमच्या अर्जाची सुद्धा दखल घेण्यात येणार. आणि जो वेंडर तुम्ही निवडलेला आहे त्या वेंडरला सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे कॉल करा, नाही तर मग त्यांचा ईमेल असतो, ईमेलवरती त्यांना ईमेल करा. महावितरणाला सुद्धा एक ईमेल आहे, ईमेलवरती त्यांना मेल करा की माझा एवढा एवढा दिवस झाले आपण हे केलेलं आहे, तरी तुम्ही माझ्या अर्जाची दखल का घेत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे अर्ज करू शकता. जर अर्जाची तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही तोंडी ऑफिसमध्ये जाता, आपण शेतकरी काय असतो, शेतकरीला त्याबद्दल एवढी माहिती नसते. आपण जातो ऑफिसमध्ये, साहेबांना म्हणतो साहेब माझा पैसे भरून एवढे दिवस झाले, साहेब म्हणतो होईल होईल थोडं थांबा, तुमची प्रोसेस चालू आहे. तर हे काही नसतं मित्रांनो, तुमच्याकडे प्रूफ असला पाहिजे की बुवा तुम्ही या माणसाला लेखी प्रूफ लागतो त्यासाठी. तोंडी तो माणूस काय हे आमच्याकडे आलेच नाही, काय करणार तुम्ही? जर म्हणले ते आमच्याकडे आलेच नाही, तुमच्याकडे काही नसतं ना मित्रांनो. त्याकरता सांगतोय की तुम्ही अगोदर लेखी अर्ज करा. लेखी अर्ज केल्यानंतरच तुम्ही जो माहितीचा अधिकार आहे, माहितीच्या अधिकाराने काही होऊ शकतं मित्रांनो. तुम्हाला सांगतो, माहितीचा अधिकार हा संविधानामध्ये हा सगळ्यात टॉपचा जो आहे, हिच्यामुळं चांगले चांगले गव्हर्नमेंटवाले, चांगले चांगले नोकरीवाले हे रस्त्यावरती म्हणजे लाईनवरती येतात मित्रांनो. आणि अशा शेतकऱ्याला जे परेशान करता, जे शेतकरीने आता बरोबर आहे ना की पैसे भरून दिलेले शेतकऱ्यांना इकडं व्याजाने काढले, कशाने काढले, तरी तुमचा जो पैसा तो भरलेला आहे, आता त्याला 4-5 महिने झाले मित्रांनो, तरी जर तुमचं सोलार इन्स्टॉलेशन होत नसेल तर याला हवालदार झालेला शेतकरी काय करणार आहे? हे जे वेंडर असतात, हे जे माजवल असतात, हे माजवले वेंडर काय करता, शेतकऱ्याचे पैसे घेऊन घेता. कंपनी आता हे जे वेंडर झाले, सिलेक्शन कसे होता हे सांगायची गरज नाही मित्रांनो, हे सगळ्यांना माहीत आहे. यांचा सगळा हा टक्केवारीनुसार धंदा चालतो मित्रांनो. तरी तुम्ही ही प्रोसेस करा, 3 वेळेस अर्ज करा. 3 वेळेस जर तुमच्या अर्जाची दखल घेतली नाही, तुम्ही माहितीचा अधिकार नक्की टाका मित्रांनो. जो वेंडर आहे, जो तुमचा महावितरण ऑफिसर आहे, हा तुमच्या घरी पाया पडतील मित्रांनो. हे तुम्ही एवढं करा. आणि यानं जर काही तुम्हाला इफेक्ट नाही जाणवला तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये तुम्ही तुमची कमेंट टाका, एक एवढं करून पहा, याने तुमचा नक्कीच प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. जर माझा व्हिडिओ तुम्हाला याच्याने जर तुम्हाला थोडाफार जरी फायदा होत असेल मित्रांनो, जरी तुम्हाला वाटत असेल की आपला व्हिडिओ हा माहितीचा आहे, तर इतर शेतकऱ्यापर्यंत जरी हा व्हिडिओ तुम्ही पाठवला तरी खूप झाले मित्रांनो. कारण की हा व्हिडिओसुद्धा त्या महावितरणाचे झाले वेंडरपर्यंत जाऊ द्या मित्रांनो, त्यांनासुद्धा कळेल की लोक आता चिकटलेले आहे, लोक आता शांत बसणार नाही, कारण की त्यांचा पैसा हरामाचा नाही. तर मित्रांनो, हा तुम्ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जाऊ द्या आणि शेतकऱ्यांपर्यंतसुद्धा जाऊ द्या की त्यांना ह्या व्हिडिओमुळे फायदा होईल. तरी मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो, मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये.